खासदार हेमंत पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी सिडकोमध्ये साजरा. हिंगोली जिल्ह्याचे शिवसेनेचे लोकप्रिय खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सिडको येथील महात्मा गांधी निवासी अपंग विद्यालय सिडको या ठिकाणी शिवसेना दक्षिण जिल्हाप्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या उपस्थितीमध्ये शालेय मुलांना वही, पेन तसंच फळ वाटप करण्यात आलं. हेमंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं फळे व वही पेन वाटप करण्यात आली. याप्रसंगी महिला जिल्हा प्रमुख गीताताई पुरोहित, तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, राजूसिंह टमाना, बादलसिंग, आकाश गजभारे, ज्ञानेश्वर ढाकणीकर, रावसाहेब तारू, ज्योतिसिंग बावरी, राजेश गायकवाड, शंकर सुरेवाड, दया वाघमारे, गजानन गजले, श्रीकांत गुंडाळे, चंदू कांबळे यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन पप्पू गायकवाड यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना जय महाराष्ट्र करून आज या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी वह्या वाटप आहे ना, वही आणि पेन आणि खाऊ वाटप या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख पुरोहितताई, नांदेड दक्षिणचे तालुका प्रमुख आदरणीय उद्धवरावजी शिंदे, या भागाचे शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे उपशहर प्रमुख पप्पू गायकवाड, दशरथजी कंधारे, पत्रकार दिगा पाटील, सोनकांबळे साहेब, इथं जमलेले सर्व पत्रकार आणि विद्यार्थी बांधवांनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
रमेश ठाकूरचा फोन आहे.
खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पप्पू गायकवाड एक सामाजिक चळवळीमध्ये काम करून आज शिवसैनिक त्याच्यामध्ये जागा आहे. पप्पू दरवर्षी काही ना काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवत असतो. गेल्याही वर्षी आपण या ठिकाणी कार्यक्रम घेऊन मुलांना काहीतरी स्फूर्ती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. पप्पू, तुझं मी खूप मनापासून अभिनंदन करतो, कारण तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, यासाठी आपण समाज उपयोगी कार्यक्रम आपण घेतले पाहिजे. कारण तर आपण समाज उपयोगी कार्यक्रम नाही घेतले तर शिवसैनिक म्हणून आपण आपल्याला म्हणूनच घेऊ शकत नाही. बाळासाहेबांचं ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून आपण शिवसैनिक या ठिकाणी काम करत असतो. कारण तर आज आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा तर आपण करतच असतो, त्या माध्यमातून या मुलांना कुठंतरी आपण काहीतरी दिलं पाहिजे हे भावना आपल्या मनामध्ये आपण या ठिकाणी जागृत केली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मुलांना एक त्यांच्या मनामध्ये आनंद उत्साह या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आपण त्याला साहित्य आणि खाऊ वाटप या ठिकाणी कार्यक्रम ठेवला. त्याबद्दल पप्पू तुझं परत मी मनापासून शुभे स्वागत करतो, तुला शुभेच्छा देतो आणि खासदार हेमंतभाऊ पाटील यांना सुद्धा दीर्घ आयुष्य लाभो असं मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.